नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आता हे झाड पाहतोय ते आमच्या बागेत लावलेलं मँगो मियाजाकी. 26 जानेवारीला आपण या झाडाचं प्लांटेशन केलं होतं. त्याला पहिली छाटणी आल्यानंतर ते 4 ब्रँच आल्या आणि आता आपण त्यांच्या या इथून काड्या कट केल्या. अशा पद्धतीने एक इथून एक केली, इथून एक केली दुसरी आणि एक इथून एक केली. अशा 3 काड्या कट केल्या आणि या काड्यांपासून आता आपण कलम बांधणार, शेंडा कलम. त्यासाठी आपण 3 झाडांची निवड केली आणि ते कसं बांधलं जातं ते तुम्हाला दाखवतो. सर्वप्रथम आपण फंगीसाईडचा वापर करतो, जेणेकरून ते निर्जंतुक करून घ्यायला लागतं. त्यानंतर जो कटर वापरतो त्याला देखील आपण निर्जंतुक करतो आणि हा जो कटर आहे सर्व हे आपण निर्जंतुक करून घेतो आणि ही कलमपट्टी. आणि अशा पद्धतीने आपण पाहू शकता इथे एक शेंडा कलम आपण बांधलेला आहे. ही जी काडी आहे ही मियाजाकी आंब्याची आहे. नंतर इथे एक बांधलेला, दुसरा, तिसरा बांधलेला आहे आणि त्याला आपण असं प्लॅस्टिक पिशवीने झाकून ठेवतो, कारण की आपल्याकडे पॉलीहाऊसची सुविधा नाही आहे आणि फूट येण्यासाठी त्याला गरम वातावरण लागतं. तर पाहायचं आहे किती दिवसामध्ये ही फूट येते आणि किती कलम आपले सक्सेस होतात. जय बळीराजा.